नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की मी असेच खात्रीशीर पैऱ्याची व्हिडिओ घेऊन येत असतो. मित्रांनो, उद्या वनश्री केसरी मैदान मौजे पेठनाका सांगली येथे होणार आहे. भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यत आयोजित MM ग्रुप पेठ व महाडिक युवा शक्ती पेठ यांनी माननीय श्री सम्राट महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त या मैदानाचं आयोजन केलं आहे. येथे प्रथम क्रमांक 3 लाख रुपये, द्वितीय 2 लाख रुपये, तृतीय 1 लाख रुपये अशी मोठी बक्षिसं मोठं ओपनचं मैदान होणार आहे. इथे बरेच टॉप नंदी येतील, त्यात आपला रुत्समे हिंदकेसरी, षष्टमे हिंदकेसरी बकासूरसुद्धा 100% येणार आहे. आता बकासूर 100% येणार म्हटल्यावर सर्वांच्या मनातील प्रश्न म्हणजे bakasurcha paira कोणता? मित्रांनो, याआधी आदत मैदानाला मी पहिला यूट्यूबर म्हणून सांगितलेलं की चेतक पैरा आहे, ते मैदानात खरंच ठरलं. आपल्याला बकासूर आणि चेतक एकत्र दिसले. जे मी खात्रीशीर पैरे सांगतो ते मैदानात 100% दिसतात. आता महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळतो, bakasurcha paira कोणता? मित्रांनो, हा पैरा मी खात्रीशीर सांगणार आहे. मित्रांनो, ह्या नंदीसोबत कधी बकासूर पळाला नाही, पहिल्यांदाच पळणार आहे. आता तुम्हाला वाटेल बब्या, मित्रांनो बब्या नाही, मुंबईचा बिंजोडचा टॉप नंदी आहे. आताच झालेल्या बिंजोड शर्यतीत मथुर विरोधात कर्जतला ह्या नंदीने शर्यत जिंकली आहे. तर मित्रांनो, bakasurcha paira आहे कर्जत एक्सप्रेस राजा 777 सोबत. मित्रांनो, कडाव कर्जतचा कर्जत एक्सप्रेस राजा 777 आणि हिंदकेसरी बकासुर ही जोडी आपल्याला पेठनाका मैदानाला 100% पलताना दिसणार आहे. मुंबईला बिंजोडला राजा 777 खूप फेमस आहे मित्रांनो. आता 3 फेरे मैदानाला बकासूर सोबत ते पण पेठनाका मोठ्या मैदानात दिसणार आहे. ही जोडी कशी पळणार आहे बघूया मित्रांनो. जरी माझे अपडेट आवडले असेल तर मित्रांनो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.